ठीक आहे, ठीक आहे. मुख्यमंत्र्यांनी तलवार जपून ठेवा राजे साहेब, संग्रही ठेवा.
ओंकार गेले.
प्लीज रिक्वेस्ट आहे सगळ्यांना.
आजचा दिवस खरं म्हणजे सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राज्यभर त्यांचे चाहते, त्यांची ओळख आहे आणि अगदी गोरगरिबांमध्ये देखील आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला असे व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण राज्याला परिचित आहे. आमच्याकडे येताना ते एकदा लॉन्च चालवत आले, कधी काय गाडी चालवतील, रिक्षा चालवतील, कधी लॉन्च चालवतील आणि एक सर्वसामान्य सगळ्यांना हवं हवं असं आपलंसं करण्याची जी काय त्यांच्याकडे कसब आहे. आणि आणि आता नुकतेच आम्ही आग्र्याला देखील, आग्र्याला दिवाने आममध्ये तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला खडे बोल सुनावले होते आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान स्वाभिमानी बाणा दाखवला होता. तिथंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गेल्या वर्षापासून साजरी करू लागलो. यावर्षी उदयनराजे स्वतः आले होते, त्यामुळे तो या वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय भव्य दिव्य झाली. आणि म्हणून मी पुन्हा एकदा उदयनराजेंना मनापासून शुभेच्छा देतो. आज अनेक कार्यक्रम आहेत त्यांचे, सगळीकडेच आम्ही बॅनर पोस्टर बघतोय त्यांच्या चाहत्यांनी लावलेले, आणि त्यांना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य त्यांना देवो आणि त्यांची भावी वाटचाल जी आहे ही पुढची वाटचाल देखील यशस्वी हो. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आमचे सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये ज्या ज्या काही विकासाची जी काही कामं असतील, अनेक कामांसाठी त्यांचा आग्रह असतो आणि ती विकास कामं कुठेही थांबणार नाही. त्याला जे जे काही आवश्यक निधीची तरतूद लागेल ती देखील या ठिकाणी केली जाईल. वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. प्रतापगडाचं खूप मोठं काम आपण आपल्या हातून घडू द्या, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
माहि अध्यक्ष माहिती.
अरे काय
चमचा चमचा ठेवा एक.
चमचा कुठे आहे?
पंकज, चमचा दे.
हा बरं.
चला चला.